सदलगा शहरातील सेवाभावी संस्थांच्या वतीने कर्नाटक राज्यात प्रथम आलेल्या व सदलगा शहर परिसरात गुणवत्ता यादीत आलेल्या सर्व दहावी व बारावी विद्यार्थ्यांचा जाहीर नागरी सत्कार. सदलगा शहरातील सेवाभावी संस्था डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम युवा समाज सेवा संघ, आर के फाउंडेशन सदलगा आणि बिट बाईट कॉम्प्युटर प्रशिक्षण सेवा केंद्र सदलगा यांच्या संयुक्त विद्यमाने आज सदलगा शहरातील शासकीय माध्यमिक प्रशालेच्या सभागृहात कर्नाटक राज्यात एस एस एल सी परीक्षेत सहाशे पंचवीस पैकी सहाशे पंचवीस गुण घेऊन राज्यात प्रथम क्रमांक मिळवलेल्या अंकिता कुन्नूर आणि सदलगा शहर परिसरातील सर्व माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेत गुणवत्तेच्या यादीत असलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. प्रारंभी उपस्थित सर्व गुणवंत विद्यार्थी, पालक व प्रतिष्ठित नागरिक व सर्व सहभागी नागरिकांचा ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघाचे अध्यक्ष अझरुद्दीन शेखजी यांनी पुष्पगुच्छ देऊन सर्वांचे स्वागत केले. त्यानंतर व्यासपीठावरील मान्यवर सदलगा शहराचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक श्रीमती गुरुबेटी, ए एस I Sardar संधी, सुप्रसिद्ध डाटा सायंटिस्ट आफरीन जमादार, आर के फाउंडेशनचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम, बीट बाईट कॉम्प्युटरचे मॅनेजर सुनील बेळकुडे, चांदसाब संधी, हिरेश हितलमनी, राजू वाली, ज्येष्ठ साहित्यिक अर्जुन निडगुंदे, बजंत्री बंडा तपकिरे, सदानंद कमते, नसरीन शेख, राकेश लिंगे, शौकत औटी या मान्यवरांच्या हस्ते कर्नाटक राज्यात प्रथम आलेल्या कुमारी अंकिता कुन्नूर हिचा शॉल, श्रीफळ, सन्मानपत्र आणि व्यक्तिमत्व विकासाची पुस्तके देऊन जाहीर सत्कार वरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. याचवेळी सदलगा शहर परिसरातील अनेक शाळेतून गुणवत्ता यादीतून प्रथम आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचा देखील या ठिकाणी सन्मानपत्र व पुष्पगुच्छ व पेन इत्यादी शालेय साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी गुणवत्ता यादीत आलेल्या सदलगा परिसरातील सदलगा हायस्कूल सदलगा, सदलगा शासकीय माध्यमिक विद्यालय सदलगा, डॉक्टर मौलाना अब्दुल कलाम आझाद स्कूल सदलगा, कुंदकुंद माध्यमिक प्रशाला सदलगा, शासकीय उर्दू माध्यमिक शाळा सदलगा, मुरारजी देसाई निवासी माध्यमिक प्रशाला सदलगा, शासकीय उच्च माध्यमिक शाळा सदलगा, सी बी एस ई माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशाला सदलगा इत्यादी प्रशालेतून किमान पन्नास ते साठ गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी या सत्कार समारंभाला उपस्थित होते. या कार्यक्रमात सदलगा, नेज, भोज, मलिकवाड, जनवाड, बोरगाव या भागातील विद्यार्थी व पालक बहुसंख्येने उपस्थित होते. या सत्कार सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी पूजा माळगे, मयुरी सुतार, पूजा माळगे, फिरोज अफराज, सुनील पाटील, बोरगाव येथील सामाजिक कार्यकर्ते तुषार कांबळे, पत्रकार सुधीर कुंभोजकर, अशोक दुर्गोमर्गे, महावीर चिंचणी, संजय अवघडी, आदित्य कांबळे इत्यादींसह अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.
ನನಗೆ ತುಂಬ ತುಂಬ ಖುಷಿ ಆಗುತ್ತೆ. ಯಾವಾಗಲೂ ಹುಡುಗಿರು ಅಚೀವ್ ಮಾಡ್ತಾರೆ, ಹುಡುಗಿರು ಮುಂದೆ ಬರ್ತಾರೆ ಅಂತಂದರೆ ನನಗೆ ತುಂಬ ತುಂಬ ಸಂತೋಷ ಆಗುತ್ತೆ. So next is the next point that I want highlight is after
ಅಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ರಾಜ ಇದ್ರು. ಆ ರಾಜ ಅತಿ ಉತ್ತಮವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಆಡಳಿತವನ್ನು ನಡೆಸ್ತಾ ಇದ್ದ. ಎಲ್ಲ ಪ್ರಜೆಗಳಿಗೂ ಕೂಡ ಬೇಕಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ರಾಜನಾಗಿದ್ದ. ಇಂತಹ ಒಂದು ಆ, ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಪಕ್ಕದ ರಾಜ ಆ, ಪಕ್ಕದ ದೇಶದ ಒಬ್ಬ ರಾಜ ಇದ್ದವ ಏನ್ ಮಾಡ್ತಾನಂದ್ರ, ಅವ್ರ ಹತ್ರ ಬರ್ತಾನೆ. ಈ ರಾಜನ ಹತ್ರ ಬಂದು ಅವರಿಗೆ ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿ
कानडीमध्ये बोललेत, जरा भाषा चेंज व्हावी म्हणून मी मराठीत बोलतोय आणि काही लोकांना जरा बरं वाटणार आहे का आत्ता मी कुठंतरी माणसात आलो असं वाटणार म्हणून मी माझी भाषा चेंज काय. ನಂಗೆ ಕನ್ನಡ ಬರ್ತದ, ಆದ್ರೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ಲ್ಯಾಂಗ್ವೇಜ್ ಚೇಂಜ್ ಮಾಡ್ರೆ ಒಂದು ಸ್ವಲ್ಪ ನಿಮ್ಮ ಖುದ್ದವ್ರು ಮತ್ತು ಚೇಹರಾ ನಗ್ತಾ ಇರ್ತಾವೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ಸ್ಟೂಡೆಂಟ್ಸ್ ಸೈಕಾಲಜಿ, ಮಾನವಶಾಸ್ತ್ರ. ಈಗ ನಿಮ್ಗೆ ಕಟ್ಟಾಗಿ ಬಂದ ನಗಿ ಹೋಯ್ತಿ. ಅದಕ್ಕೆ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜ್ ಮಾಡಿ ಮರಾಠಿದಾಗ ಮಾತಾಡಿ ನಿಮ್ಗೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ಫ್ರೆಶ್ ಮಾಡಿ.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.